हरि ओम. सार्थक वाटे झालिया वेचाचे, जीवनगाथा एका तपस्विनीची या शीर्षकांतर्गत पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे यांच्या संकलित आत्मवृत्ताचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण पाचवं, सद्गुरु कृपेचा परिसस्पर्श, याचा भाग अठरावा. स्वामीजींच्या दुकानात आम्ही बसलो असताना अलीकडे एक दोन वर्ष स्वामीजींचा अनुग्रह घेतलेल्या परगावच्या एका भगिनीनं मला विचारलं, परमार्थ हा अत्यंत सूक्ष्म आहे, त्याचं ग्रहण लवकर होत नाही असं म्हणतात. तुम्ही तर स्वामीजींकडे येऊन पाच सहा वर्षच झाली, तेवढ्या अवधीत तुम्ही हे कसं ग्रहण केलं? त्यांच्या प्रश्नावर मी उत्तर दिलं, ते मला काही फारसं कळत नाही. मला एवढं माहीत आहे की मला फार थोर सद्गुरू मिळाले आहेत. एकोणीसशे अडुसष्टमध्ये श्री ज्ञानेश्वर महाराजांची कृपा झाली. नंतर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये स्वामी स्वरूपानंद आणि स्वामी माधवनाथांची कृपा लाभली. आता माधवनाथ सांगतात ते ऐकायचं, तशी साधना करायची, आहार विहार ते सांगतात तसा ठेवायचा, जे करू नये म्हणतात ते करायचं नाही, बस. रोज दिवसातून दोन तीन वेळेला स्वामींची भेट होते. काही शंका असेल तर त्यांना विचारता येतं. ते स्पष्टपणे काय बरोबर काय चूक ते सांगतात. ते सांगतील तसं करायचं. ध्यान नामाची साधना करायची, बाहेरून प्रकृती बदलण्याचा प्रयत्न ठेवायचा. सद्गुरू आपल्याला मदत करतातच. एकोणीसशे ऐंशी स्वामीजी साधनेच्या आणि कार्याच्या दृष्टीनं काही मंडळींशी वैयक्तिक पातळीवर संवाद करत. तसा संवाद ते काही गटांशी करत. त्यात तरुण कार्यकर्त्या साधकांचा एक गट होता, काही तरुण साधिकांचा एक गट होता. ठराविक दिवशी ठरलेल्या वेळी स्वामीजी त्यांच्याशी अनेक विषयांवर बोलत असत. त्यात थोडी चेष्टा विनोद असे, त्यांच्या पातळीवर येऊन बोलणं असे. त्यांची मतं स्वामी अजमावीत. काही मंडळी स्वामीजी म्हणतील तसं मान्य करणारी होती, काही आपली स्वतंत्र मतं बोलून दाखवीत. स्वामीजी सर्वांच्या मतांचा अंदाज घेऊन मग आपले विचार व्यक्त करीत. अशा मेळाव्यात प्रौढ व्यक्तींनी येऊ नये अशी स्वामीजींची इच्छा असल्यानं मी कधी फारशी त्यात सहभागी होत नसे. स्वामीजी म्हणत, मोठी मंडळी असली की तरुण मंडळी फारशी मोकळेपणाने बोलत नाहीत, म्हणून त्यावेळी इतरांनी येऊ नये.
एकदा माझी इच्छा म्हणून साधिकांच्या मेळाव्याला मी उपस्थित राहिले होते, पण त्यातून स्वामीजींचा विचार काय ते माझ्या लक्षात आलं. मी पुढे एकदा स्वामीजींना म्हटलं, आईला लहान मोठी सर्व वयाची मुलं असतात. आईला सर्वांनाच शिकवून मोठं करायचं असतं. आई जेव्हा लहान मुलांच्या पातळीवर त्यांच्याशी गप्पागोष्टी करत असते तेव्हा मोठ्या मुलांनी त्यात वेळ न दवडता आपला अभ्यास करायला, दिलेली जबाबदारी पार पाडायला जायचं असतं. तसं तुमचं काम चालतं. म्हणून तुम्ही मला या मंडळीत मिसळण्यापेक्षा आपलं लेखनाचं काम करायला सांगता, हे माझं निरीक्षण बरोबर आहे का? स्वामीजी म्हणाले, अगदी बरोबर. तरुण वयात नाना आकर्षणं असतात, तिथून त्यांना इकडे वळवायचं असतं. म्हणून मी बहुधा संध्याकाळचा वेळ त्यांच्याबरोबर घालवतो. त्यांना आवडणाऱ्या विषयावर बोलतो आणि पुन्हा परमार्थावर येतो. तुमच्या बाबतीत आता तो प्रश्न नाही. तुम्ही आता इतर कुठल्या विषयात रमणार नाही हे निश्चित आहे. तेव्हा तुम्ही तुमचं काम करत राहायचं. शिवाय दिवसाकाठी अर्धा एक तास मी तुमच्याशी स्वतंत्रपणे बोलतोय. तुम्ही लिहिता ते आपण वाचतो. तुमच्या सर्व प्रश्नांना मी उत्तरं देतो, ती तुम्ही टेपवर घेता. बाकी एवढी मंडळी इथे येतात, आर्थिक शक्यता असून कोण टेप करून घेतोय, टिपणं घेतो, कारण त्यांना त्यात तेवढा रस नाही. तुम्ही हे सर्व करता म्हणून मी माझे विचार स्पष्टपणे तुमच्यासमोर बोलतो. एकोणीसशे एक्क्याऐंशी. स्वामीजी जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून दुकानाच्या जबाबदारीतून मुक्त झाले. गेली काही वर्ष स्वामीजींची परगावी वास्तव्य करणारी अनुगृहीत मंडळी स्वामीजींना आपापल्या गावी येण्याचं निमंत्रण देत होती. त्याप्रमाणे यापुढे निरनिराळ्या गावी जाण्याचं स्वामीजींनी निश्चित केलं. त्यात नागपूर, बारामती, पावस, सातारा, कोल्हापूर, सांगली, सज्जनगड, भुसावळ, पणजी, गोंदवलं अशा अनेक ठिकाणी स्वामीजींनी आनंदयात्रा काढल्या. प्रथम पाच दहा मंडळी घेऊन स्वामीजी जात. त्या गावचं वातावरण, उतरण्याची व्यवस्था याचा अंदाज घेऊन नंतर बऱ्याच साधकांना घेऊन या यात्रा करीत. माझं भाग्य असं की मला या सर्व ठिकाणी स्वामीजी आणि सौ सरलाताईंबरोबर जाता आलं. वस्तुतः मला प्रवास आवडत नाही आणि प्रकृतीला झेपतही नाही. तथापि स्वामीजींनी सोपवलेलं काम म्हणजे त्यांची सर्व प्रवचनं, सत्संग, संवाद कॅसेटवर घेणं, ते सर्वांशी कसे वागतात, बोलतात त्याचं बारकाईनं निरीक्षण करून ते प्रसंग टिपून घेणं, हे सर्व करायचं असल्यामुळे प्रत्येक प्रवासात ते मला बरोबर येण्यास सांगत. काही ठिकाणी तर त्यांची राहण्या जेवण्याची व्यवस्था बघण्याचं कामही माझ्याकडे असे. काही साधकांच्या मदतीनं मी ते यथाशक्ती करत असे, परंतु अशा प्रसंगी अगदी तारेवरची कसरत करावी लागे. स्वामीजींचं मनोगत जाणून त्यांची व्यवस्था योग्य व्हावी, त्याचबरोबर स्थानिक मंडळी आणि आमच्याबरोबरची मंडळी नाराज होऊ नयेत म्हणून सांभाळणं फार अवघड जात असे. म्हणून मी काही ठिकाणी जायला नाराज असे. परंतु स्वामीजी म्हणत, तुम्हाला इतरांशी काय करायचंय, स्वामी सांगतात ते ऐकायचं. म्हणून मी जात असे तरी बऱ्याच सूचना स्वामीजी प्रवासाला निघण्यापूर्वीच मला देऊन ठेवत. त्या लक्षात ठेवून वागण्याचा माझा प्रयत्न असे. तथापि स्वामीजींची वागण्या बोलण्याची बोधाची पातळी आणि इतरांची पातळी यात खूप अंतर पडत असे. त्यामुळे बऱ्याच वेळेला मानसिक त्रास होत असे. परंतु आता लक्षात येतंय की अशा प्रसंगातून स्वामीजी मला बरंच काही शिकवून जात. त्याचा उपयोग आता मला अनेक प्रकृतींशी जमवून घेताना होत आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा एकोणीसावा भाग आपण उद्या ऐकूया. अखंड करी सोहम ध्यान, कृतार्थ जीवन होय त्याचे. हरि ओम तत्सत.